नमस्कार मित्रांनो, मी रोशन गावण, परंपरा गावाची यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी बरेच दिवसानंतर फेशी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. याचं कारण की मित्रांनो, ही लॉंग व्हिडिओ असणार आहे. तसेच मी तुम्हाला 4-5 टॉप नंदींचे या व्हिडिओमार्फत पैरे सांगणार आहे. मित्रांनो, येत्या सोमवारी 22 जुलै रोजी माळशिरस हिंदकेसरीचं मैदान आहे. मित्रांनो, ह्या मैदानासाठी बरेच टॉप नंदींनी कसपणाला लावून टॉप टॉपचे पैरे केलेले आहेत. सर्वजण असंच जाणून आहेत की एक नंबर आपल्याच नंदीने करावा, त्यासाठी सर्व मालकांनी टॉपचेच पैरे केलेले आहेत. मित्रांनो, गेल्या वर्षीचा मानकरी कोण होता हे पण तुम्हाला मी सांगतो. जुना बैलपोला मैदानामध्ये गेल्या वर्षीचा मानकरी होता बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि वाघेरीचा बादल. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि वाघेरीचा बादल यांनी गेल्या वर्षी माळशिरस हिंदकेसरीचं हे मैदान जिंकलेलं होतं. काही जण बोलतात की गेल्या वर्षीचा मानकरी मथुर सर्जा, पण मित्रांनो हे समजून घ्या पहिली गोष्ट, जुना बैलपोला मैदान हा वेगळा आहे आणि 61 फाटी हा मैदान वेगळा आहे. 61 फाटी माळशिरस आणि जुना बैलपोला मैदान माळशिरस हे दोन मैदान वेगवेगळे आहेत मित्रांनो. त्यामुळे जुना बैलपोला मैदानामध्ये बब्या आणि वाघेरीचा बदल यांनी एक नंबर केला होता आणि 61 फाटी ह्या मैदानामध्ये मथुर आणि सर्जानी गेल्या वर्षी एक नंबर केला होता. पण पारंपरिक मैदान कोणतं असेल? हिंदकेसरीचं पारंपरिक मैदान हाच 22 तारखेला जो होणार आहे जुना बैलपोला मैदान हे पारंपरिक आहे. वर्ष 39वे असणार आहे. मित्रांनो, या मैदानात बरेच टॉपचे नंदी असणार आहेत. तर मित्रांनो, पहिला मी तुम्हाला एक बकासूरबद्दल सांगतो. बकासूरचे जे मालक आहेत मोहिल शेठ धुमाल, मोहिल शेठ धुमाल यांचं एक स्वप्न, एकच स्वप्न बाकी राहिले, एकच स्वप्न राहिले ते म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान जिंकावं. आपल्या बकासूरने बरीच मैदानं जिंकलेली आहेत, आतापर्यंत तो नवम हिंदकेसरी झालेला आहे. तर त्याचं एकच मैदान राहिलेलं आहे जिंकण्याचं, ते म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान. मागे मुलाखतीमध्ये मोहिल शेठ धुमाल यांनी सांगितलं होतं की माझी बकासूरने सर्व काही इच्छा पूर्ण केलेली आहे, फक्त एकच इच्छा राहिलेली आहे, ते म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान बकासूरने जिंकावं. त्यामुळे मित्रांनो, बकासूरचा सुद्धा टॉपचाच पैरा झालेला आहे. माझ्या माहितीनुसार बकासूरचा पैरा घरनिकीचा राजा किंवा निनामचा सुंदर असू शकतो. बरेच जणांनी चर्चा केली की 2 दिवसापासून बकासूरचा पैरा लखन असणार आहे. आज तर दिवसभर चर्चा बकासूरचा पैरा भुंगा असणार आहे. मी दुपारी सुद्धा एक व्हिडिओ टाकली होती की बकासूरचा पैरा भुंगा 100% नाही, त्यामुळे बकासूरचा पैरा कोण तर लखन राहतो, तर लखन सुद्धा नाही मित्रांनो. म्हणून मी बकासूरचा पैरा तुम्हाला माझ्या माहितीनुसार सांगितलेला, माझ्या अंदाजानुसार घरनिकीचा राजा बकासूरचा पैरा असू शकतो. आणि आता भुंगाबद्दल बोलूया मित्रांनो. मुंबईमध्ये बिनजोडमध्ये धुमाकूळ घालणारा, तसेच आता घाटावर येऊन 3 फेरीच्या मैदानात सुद्धा धुमाकूळ घालतोय. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्ही भुंगाला पालताना बघितला असणार. भुंगाचा पैरा होता तेव्हा हरण्या आणि बकासूर लखनच्या सेमीमध्येच हरण्या भुंगाची गाडी होती. तुम्ही भुंगाचा पल बघितला असणार, किती स्पीड होता, टॉपचा स्पीड होता. त्यामुळे हा भुंगा म्हणजे एक टॉपचाच नंदी झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, भुंगा माळशिरस हिंदकेसरी मैदानात येणार की नाही, तर मला मिळालेल्या माहितीनुसार, प्राथमिक प्राथमिक माहितीनुसार भुंगा माळशिरस मैदानात दिसणार नाही. मला आत्ताच माहिती मिळाली आहे, आपला भुंगा माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार नाही. म्हणून मित्रांनो, बकासूर भुंगा हा पैराच नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं होतं बकासूरचा पैरा घरणिकीचा राजा किंवा निनामचा सुंदर. आता दुसरा पैरा घेतो. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी, जुना बैलपोला मैदानामध्ये गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी बब्या आणि वाघेरीचा बादल होता. तर वाघेरीच्या बादलबद्दल मला अजूनपर्यंत काही माहिती नाही मिळाली, पण बुलढाणा एक्सप्रेस बब्याबद्दल माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या ह्या मैदानामध्ये, माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न पडतो की बब्याचा पैरा कोण असेल, कारण तो गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आहे. तर मित्रांनो, बब्याचा पैरा असणार आहे जालना एक्सप्रेस शिवासोबत. जालना एक्सप्रेस शिवा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही जोडी आपल्याला माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. कसं काय? कारण की मित्रांनो, मागे 2-3 महिन्यापासून आपल्याला बब्या पलताना दिसला नाही. त्याचे मागे बॅड दिवस चालू होते. गेल्या वर्षी ह्याच वेळी बब्याने धुमाकूळ घातला होता. बुलढाणावरून येऊन घाटावर धुमाकूळ घातला होता. प्रत्येक मैदानात लगातार 14 मैदानात एक नंबरचा मानकरी, गुलालाचा मानकरी झाला होता असा हा बब्या. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच विश्रांतीनंतर आपला हिंदकेसरी बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे, तो पण जालना एक्सप्रेस शिवासोबत. आणि दुसरा पैरा सांगतो, कॉकटेल. मित्रांनो, कॉकटेल सुद्धा टॉपच नंदी, तो सुद्धा सध्या धुमाकूलच घालते. त्यामुळे कॉकटेलचा पैरा आहे मुंबईचा मानघरचा वादल. मानघरचा वादल आणि कॉकटेल हा पैरा माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आता अर्जुन. अर्जुनने तर तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक मैदानात गुलाल घेतो आणि टॉपला तो बकासूरची सुद्धा गाडी मारतो. असा हा अर्जुन. अर्जुन एवढा स्पीडला पळतो, एवढ्या कमी वयातच मोठं नाव केलेलं आहे. 2 महिन्यात पूर्ण साता समुद्र पार मित्रांनो या अर्जुनने नाव केलेलं आहे. त्यामुळे अर्जुनचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, अर्जुनचा पैरा असणार आहे माळशिरसचा सरदार. माळशिरसचा सरदार आणि अर्जुन ही जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. अर्जुन आणि सरदार हे जरी नाव पहिल्यांदाच बघितलं असणार तुम्ही सरदारचं, तरी पण सरदार सुद्धा चांगला टॉपला पलतो. माळशिरसचा सरदार आणि अर्जुन ही जोडी आपल्याला 22 तारखेच्या हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, संभाजीनगरचा लखन, संभाजीनगरचा लखन हा सुद्धा तुफान फॉर्ममध्ये असलेला बैल आहे. बकासूर, लखन, ओगलेवाडीचा तेजा, अर्जुन अशी जी नामांकित नावं आहेत, मथुर, सर्जा, यामध्ये लखन सुद्धा आता सध्या तुफान वेगाने पळतो. तुफान फॉर्मला असणारा नंदी म्हणजे लखन. सध्या लखनचा पैरा आहे दैवशट गोवेकर यांचा फाजीलराव सोबत. लखन आणि फाजील ही जोडी 22 तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. आपला मथुर आणि सर्जाचा सुद्धा पैरा मित्रांनो 100% फिक्स झालेला आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं, मथुर आणि सर्जा ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. बरेच जण बोलत होते की मथुरचा पैरा बलमा असणार आहे, सर्जाचा पैरा कलंबीचा शंभू असणार आहे, अशा चर्चा असतात मित्रांनो. या चर्चांना मी स्टॉप करण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओमार्फत. मी तुम्हाला जे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मथुर आणि सर्जा ही जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तुम्हाला मी अजून सांगू इच्छितो की बकासूर आणि सर्जा हीच जोडी पळणार होती, पण मित्रांनो ऑलरेडी मथुर आणि सर्जाचं नियोजन झाल्यामुळे बकासूर आणि सर्जा हे तुम्हाला 17 तारखेच्या कातर खटाव मैदानात पळताना दिसले. मित्रांनो, मथुर सर्जा सुद्धा टॉपच जोडी आहे. बघूया, त्यांना दोन वेळा पराभव स्वीकारावा लागला असला तरी पण दोन वेळा पराभव म्हणजे एक पुसेगावचा मैदान आणि एक पेडगावच्या मैदानात हीच जोडी होती आणि एक वेळ ती जोडी जिंकलेली आहे, ते म्हणजे माळशिरस एकसष्ट फाटी या मैदानात बकासूर आणि सॉरी मथुर आणि सर्जाची जोडी जिंकली होती आणि दोन ठिकाणी पराभव झाला होता. त्याच्यानंतर माळशिरस जुना बैलपोळा मैदानात ही जोडी आपल्याला मथुर आणि सर्जा ही दिसणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला 4-5 टॉप नंदींचे पैरे सांगितलेले आहेत. एक म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या, त्याचा पैरा जालना एक्सप्रेस शिवासोबत. दुसरा म्हणजे अर्जुनचा पैरा असणार आहे माळशिरसचा सरदासोबत. तिसरा पैरा लखनचा पैरा असणार आहे फाजीलसोबत. आणि चौथा पैरा सांगितला आहे मी कॉकटेलचा पैरा असणार आहे मानगरचा वादलसोबत. तसेच शेवटला जो राहिला आहे तो म्हणजे बकासूर, बकासूरचा पैरा घरणिकीचा राजेसोबत असू शकतो असा माझा अंदाज आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला 5 टॉपचे पैरे सांगितलेले आहेत. मित्रांनो, आता या 2 दिवसात खूपच चर्चा चालणार आहे, पैरे कोणाचे कोणासंग आहेत. तुम्हाला मी आता 5 पैरे सांगितलेले आहेत. येत्या 22 तारखेला माळशिरस हिंदकेसरी मैदानात नक्कीच आपल्याला प्रेक्षणीय लढती पाहायला मिळतील, कारण की सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. जर ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला नोटिफिकेशन माझ्या मिळत राहतील आणि अशाच तुम्ही ह्या पैऱ्यांच्या व्हिडिओ बघत राहणार. धन्यवाद मित्रांनो.